बापरे बाप, किती हा पाऊस. तर आमच्याकडे एवढा पाऊस चालू आहे ना की विचारताच सोय नाही ना, बाहेर जाता येते ना काही. तर खूप पाऊस आहे आणि माझी मुलं यायची वेळ झाली होती स्कूलमधून. सर्व लक्ष त्यांच्याकडे लागलेलं होतं की केव्हा येतील म्हणून. पण म्हटलं चला ते येईपर्यंत इकडे बटाटे वगैरे उकडून ठेवते मी, कारण की ते यांना बटाटे वगैरेचे वडे बनवून द्यायचे होते. तर मी 2-3 दिवस झाले ते मागत होते की मम्मी बटाट्याची पाव वडे बनव म्हणून असं, पण मग पाव मला मिळाले नाही म्हणून मी बटाटे वडेच बनवायला घेतले साधे सिंपल. तर त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकलेला होता. मिरची ठेचामध्ये मी लसण, जिरं, शोपा असं सर्व जे वस्तू लागणार होत्या त्या बारीक करून घेतला आणि नंतर इकडे भाजी करून घेतली. माझ्याकडे कोथिंबीर वगैरे काही नव्हता म्हणून मी असं साधेच केलं. आणि नंतर इकडे भाजी थंड झाल्यानंतर इकडे छोटे छोटे गोळे करून घेतले त्याचे. आणि मी इकडे मिश्रण तयार केलं होतं बेसनाचं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद अगोदरच टाकून घेतलं होतं आणि चमच्याने असं अलगद हलवून ते फ्राय करून घेतले. तर मस्त गरम तेलामध्ये झाले ना की मस्त गोल्डन आणि क्रिस्पी होतात. आणि पटापट असे तोडून घेतले. त्याच्यासोबत मस्त मिरच्याही तळलेल्या होत्या मी. बटाटे वगैरे तयार झाले. त्याच्यासोबत थोडासा साबुदाणा केलेला होता पोरांना, तेही दिला. चला व्हिडिओ सेंड करते.